सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर बघा, स्वामींच्या वस्त्रासाठी भरपूर ताईंची इन्क्वायरी आहे. जसं की 1 फूट 7 इंच आणि 5 इंच आणि 3 इंच ह्याच्यामध्ये स्वामींचे तुम्हाला वस्त्र मिळणार आहे. ज्या ताईंना हवे ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तुम्ही ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकता किंवा अगदी आमचं शॉप चिंचवडगाव पुण्यामध्ये आहे, इथं येऊन व्हिजिट करून सुद्धा तुम्ही सुंदर असे स्वामींचे वस्त्र खरेदी करू शकता. तर स्वामींचे सुंदर असे वस्त्र आपल्याकडे उपलब्ध आहेत बरं का, आणि भरपूर क्वांटिटीमध्ये स्वामींचे वस्त्र मिळतील. तर प्युअर पैठणी, जी प्युअर पैठणी आहे त्याच्यामध्ये बघा हा एक कलर, 1 फूट स्वामींचे वस्त्र आहेत प्युअर पैठणी. तर सुंदर असा हा एक कलर आहे बरं का स्वामींच्या वस्त्रामध्ये. ज्या ज्या ताईंना हवे, ज्यांनी 11 इंच 1 फूट ज्यांच्याकडे स्वामींची मूर्ती आहे त्या मूर्तीसाठी हे वस्त्र आहेत. क्वालिटी खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. असा मोर वगैरे आहे आणि कंता टोपी. ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता केशरी कलर, ओके टोपी कुठे, केशरी कलर. तर बघा ह्याच्यामध्ये आहे खूप सुंदर असं बघा ब्रॉकेटमध्ये आहे केशरी कलर आणि त्याला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. बघू शकता केशरी कलर आणि केशरी कलरला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. ज्या ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे, केशरी कलर आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता सुंदर असा हा एक कलर आहे, हा एक सुंदर कलर आहे बरं का स्वामींच्या वस्त्रामध्ये. 1 फुटाचे स्वामींचे वस्त्र ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याच्यामध्ये बघू शकता अबोली कलर, हे बघा काठपदरमध्ये अबोली कलर, ज्या ताईंना अबोली कलर हवा आहे हे 1 फुटाचे स्वामींचे वस्त्र आहेत. जो कलर हवा त्याचा लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. कारण कसं आहे, वस्त्र लवकर आपल्याकडे स्टॉक आउट होतं ते तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तर ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता कांजीपुरममध्ये, कांजीपुरम जशा साड्या असतात त्याच्यामध्ये सुद्धा स्वामींचे वस्त्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. जो कलर हवा त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम, कारण आपल्याकडल्या चांगल्या क्वालिटीची वस्त्र मिळतात स्वामींची. त्याचबरोबर बघू शकता ह्याच्यामध्ये अजून एक कलर आहे जो की मी स्वामींना माझ्या देवघरामधला घातला होता. बऱ्याचशाच ताईंनी ह्याची इन्क्वायरी केली होती, तर हा सुद्धा उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याच्यामध्ये बघा 1 फुटाचे सगळे वस्त्र आहे, ह्याच्यामध्ये 7 इंच सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. हा बघा सुंदर असा हा सुद्धा एक कलर आहे जो की मोरपंखी कलर आहे पैठणीमध्ये. भरपूर कलर तुम्हाला स्वामींच्या वस्त्राचे बघायला मिळतील. जो कलर हवा, हा वाईन कलर फक्त एक आहे बरं का, ज्यांचं पहिलं बुकिंग ह्या कलरचं येईल त्यांना हा मिळेल. सिंगल पीस अवेलेबल आहे वाईन कलरमध्ये. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का स्वामींच्या वस्त्रांची, वाईन कलर. त्याच्यामध्ये बघा कांजीपुरममध्ये अजून एक कलर आहे जो की बघा पीच कलर म्हणू शकता किंवा असा फिरता कलर आहे, घातल्यानंतर स्वामींना खूप छान दिसतो. हा एक कलर उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये बघू शकता अजून एक कलर उपलब्ध आहे मोरपंखी, काठपदरमध्ये मोरपंखी. ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. नाही, अबोली कलर, प्लेन अबोली कलर. आता जो काटाचा बघितला त्याच्यामध्ये बघा प्लेन अबोली कलर सुद्धा उपलब्ध आहे बघा. सुंदर असे कलर आहेत आणि खूप छान आहेत बरं का. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे बघा. हा सुंदर असा कलर स्वामींच्या वस्त्रामध्ये, टोपी बघू शकता किती सुंदर आहे, टोपीला मोर आहे आणि पैठणीमध्ये खूप सुंदर वस्त्र आपल्याकडे मिळतात. त्याच बघू शकता कांजीपुरममध्ये ग्रे कलर आणि सुंदर असा मोरपंखी कलर, हा सुद्धा कलर घातल्यानंतर खूप गोड आणि सुंदर दिसतो. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही सुंदर असा बघा अजून एक कलर आहे, हा एक कलर आहे सुंदर असा आहे बघा, मरून कलर, खूप सुंदर पैठणीमध्ये मरून कलर हा सुद्धा घेऊ शकता. त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे खूप सुंदर असा चिंतामणी कलर आहे आणि खूप छान असं ह्याला बघा कोयरीचं टोपी आहे, सुंदर कलर, 1 फूट स्वामींचे वस्त्र. त्याच्यामध्ये बघा हा सुद्धा एक सुंदर असा कलर आहे वस्त्रामध्ये, घातल्यानंतर माऊलींना खूप गोड दिसतो. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा हा एक सुंदरसा कलर आहे, बघू शकता हा पण खूप सुंदर कलर आहे बरं का, काठपदरमध्ये स्वामींच्या वस्त्रामध्ये. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. येल्लो कलर, आता बघा स्वामींना प्रकट दिन किंवा गुरुपौर्णिमा किंवा अगदी गुरुवारी सुद्धा आपण पिवळा कलर घालतो, कारण त्यांचा आवडता पिवळा कलर आहे आणि पिवळा कलर म्हणजे सकारात्मकतेचं प्रतीक आहे. तर ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. आणि सुंदर अशी बघा कंता टोपी आणि येल्लो कलरची शाल, 1 फूट स्वामींच्या मूर्तीचे सगळे वस्त्र आहेत. त्याच्यामध्ये बघा हा पण एक सुंदर असा कलर आहे काठपदरमध्ये, जो हवा त्यासाठी मेसेज करायचा आहे. 5 इंचामध्ये सुद्धा बघा वस्त्र तुम्हाला भरपूरसे बघायला मिळतील. हे बघा 5 इंच, जी स्वामींची 5 इंचाची छोटीशी मूर्ती आहे त्या मूर्तीसाठी बघा सुंदर असा केशरी कलर सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर काठपदरीमध्ये बघा चिंतामणी कलर अजून एक आहे बरं का, असेल का बघा, सुंदर असा बघा चिंतामणी कलर. हे बघा काठपदरमध्ये सुंदर असा चिंतामणी कलर, ज्या ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का. सुंदर असा बघा चिंतामणी कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. कलर कॉम्बिनेशन भरपूर आहेत बरं का स्वामींच्या वस्त्रामध्ये, लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. त्याच्यामध्ये बघा हा सुद्धा सुंदर असा कलर आहे बरं का, वाईन कलर. हे बघा सुंदर असा वाईन कलर, जो हवा त्यासाठी मेसेज करा. नेव्ही ब्ल्यू कलर, सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर सुद्धा उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर असा बघा नेव्ही ब्ल्यू कलर, स्वामींचे 1 फूट मूर्तीचे वस्त्र जे हवे त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर पिंक कलर सुद्धा भरपूर ताईंना स्वामींच्या वस्त्रामध्ये पिंक कलर हवा होता, तर पिंक कलर सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे बघा. सुंदर असं बघा पिंक कलर आणि मोराची टोपी बघू शकता, सुंदर कलर आहे. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा.
हे दाखवलं ना.
हा नाही दाखवला ना.
नाही दाखव.
कांचीपुरम मध्ये अजून एक कलर आहे बरं का, ग्रीन कलर, असं पॅरट ग्रीन कलर सारखा आहे आणि खूप सुंदर. हे कलर घातल्यानंतर खूप छान दिसतात बरं का मूर्तीला. हे 1 फूट स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचे वस्त्र आहेत. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. वेल्वेट मध्ये सुद्धा वस्त्र आहेत बरं का काही, आणि लवकरात लवकर मेसेज करा कारण वस्त्र लवकर स्टॉक आउट होतो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. हे बघा सुंदर असं बघा आपल्याकडला पिंक कलर, वस्त्रामध्ये सुंदर असा पिंक कलर, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. वेल्वेट मध्ये आहे बरं का. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा केशरी कलर, हे बघा सुंदर असा केशरी कलर, खूप सुंदर आहे बरं का स्वामींचा केशरी कलर. त्याच्यामध्ये बघा नेव्ही ब्ल्यू कलर, सुंदर असा बघा नेव्ही ब्ल्यू कलर, हे बघा नेव्ही ब्ल्यू कलर, जो कलर हवा त्यासाठी मेसेज करा. स्वामींचे वस्त्र. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघा कुठला कलर आहे हा, मेहंदी
मरून मोहरीचा कलर पण, मोहरीचा कलर त्याला काय, हा मरून म्हणा, मरून मेहंदी कलर पण नाही होत, वेगळाच आहे.
कसला, मोहरीचा नाही, मेहंदी कलर आहे, वेगळाच आहे ना. तर बघा हा वेगळा मस्टर्ड कलर, वेल्वेट मध्ये बघा हा वेगळा असा कलर आहे आणि एकच आहे बरं का, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा.
मस्टर्ड म्हणतात ना ते. हा
एकच आहे ना,
हो नाही आहे त्याच्यात.
आहे का? त्याच्यामध्ये बघू शकता रेड कलर, सुंदर असं बघा रेड कलर, ह्याला सिक्वेन्स आहे, खूप सुंदर डिझाईन आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. सुंदर असं बघा नेव्ही ब्ल्यू कलर, हे बघू शकता सुंदर असा बघा नेव्ही ब्ल्यू कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. नेव्ही ब्ल्यू कलर, मोरपंखी कलर, सुंदर असा बघा मोरपंखी कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. सुंदर असा मोरपंखी, सुंदर असा बघा ग्रे कलर, ग्रे कलर वेल्वेटमध्ये सुंदर असा ग्रे कलर, वेल्वेट बघू शकता बॉटल ग्रीन कलर, वेल्वेटमध्ये 1 फूट मूर्तीसाठी बॉटल ग्रीन कलर, जो हवा त्यासाठी मेसेज करा. सगळ्यांचा आवडता आणि माझा सुद्धा आवडता पर्पल कलर, भरपूर ताईंनी पर्पल कलर सुद्धा आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. तर क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का ह्याची, आणि पर्पल कलर म्हणजे सगळ्यांना आवडणारा कलर आहे बघा पर्पल कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असा बघा पिंक कलर, हे बघा सुंदर असा बघा पिंक कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. सुंदर असा पिंक कलर, सिक्वेन्सचं डिझाईन आहे. कुठला आहे हा?
पॅरेट ग्रीन सारखं
पोपटी faint, faint light faint पोपटी कलर बघा, लाईट फेंट पोपटी कलर, जो हवा त्यासाठी मेसेज करा.
light
सुंदर असे बघा वेल्वेटमध्ये वस्त्र, हे बघा वेल्वेटमध्ये स्वामींचे वस्त्र, 1 फूट मूर्तीचे, नेव्ही ब्ल्यू
त्याची कॅपच नाही.
असेल आणि दाखवते, असेल कुठेतरी.
आणि हा बघा सुंदर असा वाईन कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. तर हे सगळे वस्त्र जे तुम्ही बघितले ते 1 फूट स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचे बघितले. त्यात बघू शकता आपण आता 7 इंच वस्त्र सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील, 5 इंच सुद्धा बघायला मिळतील. तर स्वामींना बघा,
वराडस दाखव, वराडस दाखव.
हा हे बघा स्वामींना घालण्यासाठी बघू शकता सुंदर अशी बघा ही फरची टोपी आपल्याला उपलब्ध आहे. सोलापूर ह्याला टोपी म्हणतात आणि आपण फरची टोपी म्हणतो. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. स्वामींची फरची टोपी 1 फूट मूर्तीची आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा.
7 इंच.
7 इंचामध्ये बघा, ज्यांच्याकडे 7 इंचाची मूर्ती आहे त्यासाठी बघा हे फरचं वस्त्र, 7 इंच मूर्तीसाठी फरचं वस्त्र. 5 इंच 1 फूट स्टॉक मध्ये नाहीये. 7 इंचाचं हे फरचं वस्त्र ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. 7 इंच मूर्तीसाठी बघा वेल्वेट मध्ये बॉटल ग्रीन कलर प्लेन मध्ये 7 इंच मूर्तीसाठी वस्त्र, सुंदर अशी कंता टोपी, 7 इंच 6 इंच मूर्तीचे वस्त्र. हे बघा सुंदर अशी बघा कंता टोपी, सुंदर अशी कंता टोपी बॉटल ग्रीन आणि सिक्वेन्स मध्ये ह्याचं वर्क आहे. भरपूर ताईंना वेगवेगळी वस्त्र आवडतात तर हा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कलर बॉटल ग्रीन आहे. हे बघा नेव्ही ब्ल्यू कलर, सुंदर असा बघा नेव्ही ब्ल्यू कलर, 7 इंच मूर्तीचे वस्त्र, कंता टोपी आणि शॉल. ग्रे कलर, सुंदर असा बघा ग्रे कलर, 7 इंच मूर्तीसाठी बघा सुंदर असा ग्रे कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. मोरपंखी कलर, 7 इंच मूर्तीसाठी बघा सुंदर असा मोरपंखी कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. हे बघा पिंक कलर, 7 इंच मूर्तीसाठी पिंक कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. तर 7 इंच आता पैठणी सुद्धा तुम्हाला 7 इंचाची बघायला मिळतील वस्त्र. भरपूर क्वांटिटी आहे बरं का, लवकरात लवकर बुकिंग करा. खूप सुंदर डिझाईन आहे.
त्यात नाही.
सुंदर अशी बघा 7 इंचाची वस्त्र, हे बघू शकता तुम्ही. 7 इंचाची वस्त्र, ज्याचा जो कलर आहे तो बघू शकता, खूप सुंदर आहे बरं का. पैठणीमध्ये हे बघा असा मोर सुद्धा आहे पैठणीमध्ये. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. नेव्ही ब्ल्यू कलर हे बघा 7 इंचामध्ये आणि खूप चांगला कलर आहे बरं का. नेव्ही ब्ल्यू कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असा बघा पिंक कलर, सुंदर असा पिंक कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा.
हॅलो, टोप्यात नाही.
सुंदर असा बघा हा सुद्धा एक कलर आहे कांजीपुरम मध्ये. ज्या ताईंना जो जो कलर आवडतो त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. काय झालं का?
त्याच्या टोप्या नाही आहे.
त्याच्यामध्ये बघा येलो कलर, सुंदर असा बघा येलो कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. मोरपंखी कलर आणि सुंदर असं बघा टोपी, मोरपंखी कलर आणि सुंदर अशी कंता टोपी. सुंदर असा बघा हा एक कलर आहे पैठणीमध्ये, शालू टाईप मध्ये, अस्तर वगैरे बघा वेलक्रो वगैरे लावलेला आहे. अगदी उत्तम क्वालिटीची, उत्तम दर्जाची वस्त्र, क्वालिटी उत्तम. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. जण त्याला घेऊन.
त्याच्यामध्ये बघू शकता मरून कलर, सुंदर असा मरून कलर आणि पर्पल कलरचं कॉम्बिनेशन टोपीचं, खूप सुंदर असा कलर. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. हा पण खूप सुंदर कलर आहे बरं का पैठणीमध्ये, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. सुंदर असा बघा येल्लो कलर, सुंदर असा येल्लो कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. 7 इंचामध्ये, ज्यांनी 7 इंचाची मूर्ती 6 इंचाची आहे त्या मूर्तीचे वस्त्र आहेत. हे बघा सुंदर असा हा कलर आहे कांचीपुरम मध्ये. सुंदर असा बघा हा सुद्धा एक कलर आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आहे. शालू टाईप मध्येच फॅब्रिक आहे, कपडा आहे आणि एकदम मऊ आहे बरं का, टोचणारा वगैरे नाहीये. 7 इंचाचे वस्त्र, 7 इंचाच्या मध्ये बघा हा सुद्धा एक कलर आहे, खूप गोड आणि सुंदर कलर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. 7 इंचाचे वस्त्र, हे बघा 7 इंच ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्या मूर्तीचे वस्त्र झाले.
एक नंबर
मधला मरून
कुठला
नाही दाखवलं,
ते दाखवलेला हा दाखवला की.
हा नाही काकू दाखवलं.
ठीक आहे.
सुंदर असं बघा हा एक कलर आहे, खूप सुंदर कलर आहे बरं का ह्याच्यामध्ये आणि क्वालिटी खूप छान आहे. 7 इंचामध्ये मरून कलर. काकू ह्याची पण टोपी बघा.
हा ना, टोप्या नाही आहे. दोन चार ह्याच्या टोप्या नाही.
तर असे कलरचे वस्त्र आहेत बरं का आपल्याकडले. ते काकू दाखवा ना, वेल्वेट येल्लो वगैरे काय आहे बघू,
ते वरद असतं, वरद असतं दाखवणार आहे.
दाखवा ना. हा, ज्यांच्याकडे वर हाताची स्वामींची मूर्ती आहे, वरद हस्त म्हणजे ज्यांच्याकडे वर हाताची स्वामींची मूर्ती आहे, काय नाही, वर हाताच्या स्वामींची मूर्ती ज्यांच्याकडे आहे वरद हस्त, त्या मूर्तीचे वस्त्र येल्लो कलर, वर हात स्वामींच्या आशीर्वाद मुद्रेमध्ये ज्यांच्याकडे मोठी मूर्ती आहे 1 फुटाची, 1 फूट ते 11 इंच, त्या मूर्तीचे वस्त्र वरदहस्त स्वामींचे वस्त्र येल्लो कलर.
हे परत शो करायचं काय ते वरचं नाही.
रेड कलर ज्यांच्याकडे वरदहस्त म्हणजे आशीर्वाद मुद्रेमध्ये वर हाताची मूर्ती आहे त्या मूर्तीचे वस्त्र स्वामींचे. तर बघा हा रेड कलर सुंदर असा, सुंदर असा बघा वाईन कलर, खूप सुंदर आहे वाईन कलर. वरदहस्त वर हात मूर्ती ज्यांनी घेतली आमच्याकडे किंवा जे कुठून मूर्ती बाहेरून घेतायत त्यांच्या मूर्तीसाठी वस्त्र आहेत बरं का, म्हणजे वर हाताच्या मूर्तीसाठी. आपल्याकडल्या मूर्तीचा बाहेर तू घेता त्या मूर्ती साईज एकच आहे. केशरी कलर, सुंदर असा केशरी कलर. एकूण ह्याच्यामध्ये 7 रंग सुद्धा मिळतील बरं का. हे बघा सुंदर असा पर्पल कलर, वरदहस्त वर हाताच्या मूर्तीचे वस्त्र सुंदर असा पर्पल कलर. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा व्हाईट कलर, हे बघा सुंदर असा व्हाईट कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. सुंदर असा व्हाईट कलर, सुंदर असा बघा पिंक कलर, वरदहस्तमध्ये सुंदर असा पिंक कलर, जे वस्त्र हवे त्यासाठी मेसेज करा.
अगरबत्ती रुमाल बघ.
काय हो? रुमाल.
सुंदर असा बघा हा सुद्धा कलर आहे, मोरपंखी कलर. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. सुंदर असा मोरपंखी कलर, क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा.
येड.
तर असे हे बघा वरदहस्त स्वामींचे वस्त्र आहेत आपल्याकडं, सगळ्या कलरमध्ये उपलब्ध आहे. वस्त्र भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ज्या ताईंना हवे तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. का कोणी घ्या ना 5 इंचाची हे घेतो. आता 5 इंच वस्त्र सुद्धा बरं का, वस्त्रांची क्वांटिटी भरपूर आपल्याला उपलब्ध आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. 5 इंच, 5 इंचाचे वस्त्र आहे बघा, कलर बघू शकता, खूप सुंदर कलर आहे. 5 इंच,
हॅलो, हां बोला.
5 इंच स्वामींच्या मूर्तीचे वस्त्र.
हो हो हो. एल्प्रो मॉल माहिती आहे? हां, एल्प्रो मॉल जवळच आहे.
तसंच बघू शकता सुंदर असा हा सुद्धा कलर आहे, बॉटल ग्रीन कलर 5 इंचामध्ये.
स्वामी स्वामी मूर्ती आर्ट. हां, हो या या.
हा सुद्धा कलर आहे 5 इंचामध्ये. कशाचे काकू?
मी पैठणीतली असणार आहे.
5 इंच वस्त्र, ज्या ताईंना 5 इंचाचे वस्त्र हवे त्यांनी मेसेज करायचा आहे. काकू साईडला ठेवा होते देवरोडवर आले उद्या.
हम्म.
तर बघा मेसेज करा, भरपूर आमच्याकडे वस्त्राची क्वांटिटी आहे. तुम्हाला फोटो वगैरे शेअर केले जातील. तुमच्या मूर्तीचा साईज फक्त सांगा, साईज नुसार तुम्हाला सगळे वस्त्र शेअर केले जातील. 3 इंचाचं कुठे गेलं काकू ते पॅकेट? आहे. ज्यांच्याकडे 2.5 इंच आणि 3 इंच मूर्ती आहे त्या मूर्तीचे वस्त्र आहे तर पॅक आहेत बरं का. 7 वस्त्र आहेत एकूण. ज्यांच्याकडे 2.5 ते 3 इंचाची मूर्ती आहे त्या 2.5-3 म्हणजे अगदी अंगठे एवढी ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्या मूर्तीचे वस्त्र आहेत. 7 रंगाचे 7 सेट, सिंगल वस्त्र मिळणार नाही. 7 रंगाचा 7 सेट घ्यावा लागेल तुम्हाला, कारण हे काम छोटं आहे त्यामुळे एक एक आम्ही देत नाहीये. ह्याच्यामध्ये टोपे आहेत पूर्ण, पूर्ण सेट आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद. तर अशी सुंदरशी वस्त्र हवी असल्यास दिलेल्या नंबरवरती स्वामी मूर्ती आर्टच्या व्हॉट्सअप मेसेज करा. शॉपला व्हिजिट द्या, ऑनलाईन सुद्धा खरेदी तुम्ही करू शकता. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.